मक्याच्या पिठाच्या चकल्या, त्याचेच वडे, वा वा क्या बात है, एकदम बढिया प्रकार ना. आता ह्या चकल्या तर आपण केलेल्याच आहेत, अतिशय खमंग आणि कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. पण ज्यांना चकली चावता येत नाही त्यांच्याकरता ह्या आपण अशा पुऱ्या तयार केलेल्या आहेत. पुऱ्या म्हणण्यापेक्षा वडे तयार केलेले आहेत, तेही खूप खुसखुशीत आणि छान होतात. एकाच ह्या चकलीच्या पिठामध्ये आपले दोन प्रकार सहज होऊन गेलेले आहेत. अतिशय सुंदर खुसखुशीत असे हे आपले वडे तयार होतात. लगेचच हे छान फुगून आलेले आहे. तेव्हा चकली खाता येणाऱ्यांसाठी चकली केलेली आहे आणि न खाता येणाऱ्यांसाठी आपले वडे पण तयार आहेत. आता चकली कशी तयार केली याची पद्धत आपण बघणारच आहोत. आपल्या लक्षात येईल की एकाच पिठामधनं ह्या दोन रेसिपी आपल्या तयार आहेत. कशा ते आपण बघणारच आहोत. तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या ह्या आपल्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं माझ्या Ruchira Channel Saroj Karve यावर अगदी मनापासून स्वागत आहे. हे आपण बघतो आहोत ते मक्याचं पीठ आहे, म्हणजेच कॉर्नची आपण चकली करणार आहोत. ही आहे कणिक. आता ती आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायची आहे, म्हणजे शिट्ट्या देऊन घ्यायची आहे, त्यानंतर ती चाळून घ्यायची आहे. आता हे आपण मक्याचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं पीठ आपल्याला घ्यायचं आहे त्याच्या निम्मी कणिक असली पाहिजे हे लक्षात ठेवायचं. आता बाकी जसं आपण चकली करता वापरतो त्याप्रमाणेच हळद, तिखट, मीठ, जिरं, हिंग आणि तीळ हे जेवढं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे घ्यायचं आहे. कोणतीही वस्तू जेव्हा आपण तयार करून बघतो तेव्हा ती पहिल्यांदाच करायची असते, त्यामुळे कमी घ्यायचं सगळं. आवडल्यानंतर आपण पुन्हा ती वस्तू करू शकतो, तो पदार्थ आपण करू शकतो. त्यामुळे पीठ घेताना ही सांगितलेल्या प्रमाणातच छोटं प्रमाण घ्यायचं आहे, त्याप्रमाणे आपल्याला या चकल्या करून बघायच्या आहेत. आता कणिक घ्यायची आहे, आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायची आहे. आपण जास्ती पण कणिक घेऊ शकतो बरं का, चकल्या वगैरे याच्या छान करता येतात, कणकेच्या सुंदर होतात, त्यामुळे पीठ जास्त घेतलं तरी चालेल. नंतर घेताना आपण ते मोजून घेणार आहोत. ही पोटली जशी आपण बांधतो तसं व्यवस्थित कापडामध्ये पीठ बांधायचं आहे. आता मी यापूर्वी कणकेच्या चकल्या हा माझा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे आपण कणकेचे मुरकू पण तयार केलेले होते, त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आता हे आपल्याला बांधून घ्यायचं आहे व्यवस्थित, कुकरच्या याला शिट्ट्या द्यायच्या आहेत. आपण कुकरमध्ये लावून दिलेले आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आतमध्ये पाणी जाणार नाही.
शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करायचा आहे. कुकर आता गार झालेला आहे. आपण बघायचं आहे की कणिक कशी वाफवली गेली ती. झाकण आपण काढून घेऊया. आता याचे डिखळे असे झालेले तुम्हाला दिसून येत, पण त्या गार झाल्यावर सुटतात. त्याचप्रमाणे कणिक आपण ही वाफवून घेतलेली आहे. कणकेच्या जेव्हा आपण चकल्या करतो तेव्हा त्याला तेल लागत नाही. मी आधीच सांगते की ह्या मी खाऊन बघितलेल्या आहेत, करून काही बघितलेल्या नाही आहेत. आत्ताच तुम्हाला दाखवते तेव्हा मी करते. जो काही कमी जास्त बदल करायचा आहे तो आपण नंतर करू शकतो. तेव्हा याच्यासाठी आपण फक्त 2 पोहे खायचे जे चमचे आहेत तेवढे भरूनच तेल घालायचं आहे. आणि खूप तेल शोषतंय असं वाटलं तर पुढच्या ह्याच्यात तुम्ही नक्की बदल करा की यामध्ये तेल नाही घातलं तरी चालेल. आता हे आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. आता आपण बघू शकतो छान असे वाफवलं गेलेलं आहे. चिकटलेली कणिक आहे असं आपल्याला दिसेल, पण ती सुटते व्यवस्थित. सोडवून घ्यायची आहे आपल्याला, कणिक ही चाळून घ्यायची आहे. आता या बारीक चाळणीने आपण हे पीठ आधीच चाळून घेतलेलं आहे, त्यामुळे कोंडा वगैरे तुम्हाला दिसणार नाही. आता ही कणिक आपण चाळून घेतो आहोत. कणिक आपल्याला निम्मी घ्यायची आहे, पण बघू शकतोय की डावेने मी घेतलेलं आहे पीठ. हे आपलं 3 डाव पीठ घेतलेलं आहे, म्हणजे वाट्यांच्या प्रमाणात 3 वाट्या आपण धरू. आता आपण यामध्ये कणिक घालून देऊया. ती 1.5 डाव मी घालून देते, म्हणजेच 1.5 वाटी. आता यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, पण हे तिखटवालं आहे, रंगाचं नाही आहे, त्यामुळे चव येणार आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. जिरं, तीळ, थोडासा हिंग, हे सगळंच आपलं घालून झालेलं आहे. आणि आता आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच भरून आपल्याला पाणी वापरायचं आहे. याकरता थोडंसं पाणी आपल्याला वगळून ठेवायचं आहे, कारण एकदम जर झालं पिठामध्ये पाणी तर सैलसर तयार होईल. पीठ आपण डावेने मोजलेलं होतं, त्यामुळे या प्रमाणातच आपण पाणी घालूया. 4 डाव आणि हे 4.5 डाव असे आपण पाणी उकळून घेतोय. आपण याप्रमाणे अगदी हा अर्धाच चमचा घातलेला आहे, म्हणजे 1.5 चमचे यामध्ये आपण मोहन घातलेलं आहे, म्हणजेच गरम तेल. आपल्याला असं वाटलं की कमी झालंय तर आपलं तळणीचं तेल जे असतं ते थोडंसं घातलं तरी चालतं, पण समजा जास्त झालं तर ते काढताही येत नाही आणि चकल्या विरघळतात, त्यामुळे कमी घालायचं आहे तेल घालताना, काळजी घ्यायचीच आहे. पाणी तापलेलं आहे, गॅस बंद करूया. या पिठामध्ये आपण सगळं घालून दिलेलं आहे, ते आता कालवून घ्यायचं आहे, एकसारखं करायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला चव बघायची आहे पिठाची आणि मगच पाण्यामध्ये ते घालून द्यायचं. सगळं मिळून आपण एक डाव पाणी काढलेलं आहे. आपल्याला पीठ घालून द्यायचं आहे यामध्ये. आपण कॉर्न चकली बनवतोय, पण हे कॉर्नफ्लोअर आहे ते त्याच्यामध्ये आपण घालून द्यायचं आहे. त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. आता पीठ आपल्याला छान एकसारखं करून घ्यायचं आहे. गरजेनुसार आपण वगळलेलं पाणी सुद्धा घालू शकतो. या डावाच्याच प्रमाणामध्ये आपण घालतोय. साधारणपणे 7 असे डाव पाणी आपण वापरलेलं आहे याकरता. आता आपण तेल तापवून घेणार आहोत, पण चकल्या डायरेक्टच आता याच्यामध्ये घालायच्या आहेत. चकली गोल घालायची नाही. याप्रमाणे मस्त अशा आपल्या चकल्या तयार आहेत. गार झाल्यानंतर त्या कुरकुरीत होतील. नैवेद्य दाखवूया आणि मग आपण ती खाऊन बघूया. आपण बघू शकतोय अतिशय खमंग रुचकर अशा ह्या मक्याच्या चकल्या तयार आहेत. तुम्ही जरूर करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद.